राम राम मंडळी, आज भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानाला महाराष्ट्र केसरी असा मान आणि सन्मान आहे, कोळी तर संपन्न झालं. मैदान जबरदस्त झालं. साठच्या पेक्षा जास्त गट होणं म्हणजे नक्कीच बैलगाडा अ, चालक असतील, मालक असतील यांचा चांगला प्रतिसाद दिसला. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र केसरीचा मान असल्यामुळे या मैदानाला थोडासा व्यत्यय आला. ने नेटची थोडीशी गडबड झाल्यामुळं पित्रीचं लाईव्ह थोडंसं बिघडलं. अ, माणसांची प्रेक्षकांची गर्दी खूप होती गावकऱ्यांची, त्यामुळे थोडंसं नियोजन बदललं. तरी पण मैदान जबरदस्त आणि पारदर्शक पार पडलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं लढती आपल्याला गटाला बघायला मिळाल्या, लढती सेमीफायनलला बघायला मिळाल्या आणि फायनलची लढतसुद्धा जबरदस्त झाली. आणि या लढतीचा निकाल निकाल आणि निकाल खऱ्या अर्थानं अ, सुपणेकरांची टिटवी आज जबरदस्त चमकली आणि मुरुमकरांचा सुंदर बऱ्याच दिवसानंतर दोन्ही बैलांनी चांगल्या मोठ्या मानाच्या मैदानामध्ये गुलाल घेतला. त्यासाठी मनापासून अभिनंदन टिटवी आणि सुंदरचं. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट काढला आणि सेमीमध्ये तर खऱ्या अर्थानं त्यांनी तिथंच फायनल जिंकला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण फाय सेमीफायनलमध्ये त्यांची लढत होती bakasur आणि तेजाभाई सु संगती, महिब्या संगती अशी मा आणि अ, बा बादल संगती अशी चांगली चांगली मातबर बैलं असताना देखील तिथं तिथंच त्यांनी बाजी मारली सेमी क्रमांक चारमध्ये आणि तिथंच त्यांनी अर्ध मैदान जिंकलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे त्यांच्या एका मुलाखतीत त्यांनी म्हटलं सुद्धा की सेमी क्रमांक चार काढला तिथंच आम्ही फायनल जिंकले होतो, कारण एवढी मातबर बैलांना अ, मात देत त्यांनी फायनल गाठला होता. म्हणजे नक्कीच अ, त्यांचा कस दिसून आला होता त्या मैदानात. मित्रांनो, ह्या कोळेचं मैदानच असं आहे की तिथं काळी मातीचं रान असल्यामुळं ज्या बैलांची ताकद जास्त लागते ना तीच बैलं पुढं सेमीला जातात, फायनलला जातात असं म्हटलं जातं. कारण मागच्या वर्षीसुद्धा चांगली चांगली मातबर बैलांना हारपत करायला लागली होती आणि सुंदर the boss आणि सुंदर त्याच्या जोडीला होता, यांनीच ते मैदान गाजवलं होतं. मागच्या म- वर्षीच्या मैदानातसुद्धा bakasur असेल आणि gharnikicha raja एवढा चांगला पायरा असून सुद्धा त्यांना हारपत करायला लागली होती. सुंदर sarjaला हारपत करायला लागली होती, भारतला हारपत करायला लागली होती, महिबाला हारपत करायला लागली होती. अशी एक ना अनेक मातबर बैलांना मागच्या वर्षीसुद्धा हारपत करायला लागली होती. कारण हे मैदानच लय कसाच आहे, जे म बैलं आरामात वर राहते ती आणि त्यांच्या अंगात रग तयार होती ना तीच ह्या मैदा रानामध्ये कड काढू शकतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हरकत नाही, बैलगाडा क्षेत्र इथं कमी जास्त होत राहतं, पण आज खऱ्या अर्थानं सुपणेकरांची टिटवी आणि सुंदर जबरदस्त पळ दाखवत आजचा फायनलचा मान पटकवला. मनापासून अभिनंदन त्यांचं. आणि जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या, बरीचशी चांगली चांगली मातबर बैल होती, अर्जुन असेल, सोन्या असेल, अ, दुर्गा असेल, अशी एक ना अनेक मातबर बैलं जी होती ज्यांनी आज चांगल्या प्रकारे पळ दाखवत अ, मैदान गाजवलं, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचंसुद्धा अभिनंदन की महाराष्ट्र केसरीचा गुलाल तुम्ही स्वतःच्या नावावर करून गेला. वाईट ह्या गोष्टीचं नक्कीच वाटलं की चांगली चांगली जी यांच्याकडून अपेक्षा होती ती आज चांगला दाखवू दाखल नाहीत, पण हरकत नाही, बैलगाडा क्षेत्र इथं होत राहतं. आजचं मैदान नाही तर उद्याचं मैदान, पण नक्कीच मजा वाटली सेमी क्रमांक चार बघताना सुद्धा आणि फायनलसुद्धा बघताना. टी टी व्ही आणि अ, आपल्या जी सुंदरची गाडी होती कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा. राम राम, चला तर.